नमस्कार, मी सुनीता, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आजची रेसिपी आपली आहे हलवा. तर चला आपण बघून घेऊया कसला आपण हलवा बनवतोय. तर आपण आज हलवा बनवणार आहे हो. तर हलवा आपल्याला गाजराचा बनवायचा नाही, गाजर हलवा बनवतात. तर आपण बनवतोय हे बघा, या दुधीचा हलवा. दुधी म्हणतात, लौकी म्हणतात, हिंदीमध्ये लौकी असतं. तर या दुधीचा हलवा आपल्याला बनवायचा आहे. तर गावाकडे ह्या पदार्थाचं नाव दिलेलं आहे पेवशी. तर ही पेवशी आपण आज बनवणार आहे. तर त्याचं साहित्य बघूया आपण. तर मी इथं दोन हे दुधी घेतलेत. त्याच्यासाठी लागणार आहे अर्धा किलो गूळ. आपण इथं गुळाचा वापर करणार आहोत, साखरेचा नाही. इथे काजू बदाम घेतलेत मी. ही वेलची पावडर घेतले, ती सफेद इथं चालते तुम्हाला, पण मी साखरेमध्ये बारीक करून घेतले. आणि इथं अर्धी वाटी नारळ घेतला आहे मी, ओला नारळाचं ओला नारळ असा किसून घेतला आहे मी. आणि इथं दूध गरम करत ठेवले, ते दूध आपल्याला लागणार आहे इथं. तर चला आता आपण ह्याची सुरुवात करूया. आता हे आपल्याला कापून घ्यायचं आणि किसायचं आहे. तर असं पहिल्यांदा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. ते जून असलं तर त्याची बी आपल्याला घ्यायची आहे. हे बघा, आणि साल आपल्याला नाही घ्यायची आहे, जेवढं हे आतला पांढरा भाग आहे ना तोच घ्यायचा आहे. बी जर जून असली तर आपल्याला ही काढून टाकायची. तर ह्या भोपळ्याची भाजी बनवतात, वडी बनवतात, तर आपल्याला ह्याचा हलवा बनवायचा. तर हे दोन्ही भोपळे मी असे कट करून घेतलेत, हे बघा. आणि हे असे करून आपल्याला किसून घ्यायचे आहेत, ते धुवून घेतले स्वच्छ आणि हे असं कट केलेत. आता आपल्याला हे किसून घ्यायचं आहे आणि ह्याची साल आपल्याला घ्यायची नाही, फक्त हे आतलं घ्यायचं आहे. मला चांगले भोपळे भेटले ते दुधी, हे बघा, ह्याच्यात हे जून नाही आहेत, चांगले कवळे आहेत. आमच्या गावाकडे आहे ना हा पदार्थ वर्षाने एकदा तरी खातातच बनवून, म्हणजे गोडाचा गोड बनवतात हे. मी आता तुम्हाला दाखवते. ह्याला हलवा पण म्हणलं जातं आणि पेवशी पण. जर जून बी असली ना तर ती काढून टाकायची. आता हे मी किसून घेणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपला दुधी किसून झालेला आहे आणि मी पाणी घेऊन स्वच्छ धुवून घेतला आहे आणि ह्या चालणीमध्ये थोडा नितळत ठेवला आहे. आणि ह्या साली आहेत ना, ह्या पण आपल्याला काय फेकून नाही द्यायच्या, ह्याची भाजी करतात, कुठं वाया नाही घालवायचं, ह्याची भाजी बनवायची आपल्याला. आणि आता आपण सुरुवात करूया बनवायला हलवा. गॅस पेटवते. आता इथे कढई ठेवले मी, जरा कढई गरम होऊ दे.
आता आपली कढई गरम झाले, ह्याच्यामध्ये आपल्याला घी टाकायचं आहे. मी तीन चमचे ह्याच्यात घी टाकून घेतलं आहे. तर मी गॅस थोडा बारीक केला आहे आणि हा आपला किस आहे ना, तर पाणी जेवढं शक्य तेवढं निघेल तेवढं आपल्याला ह्याच्यातलं काढून घ्यायचं आहे. आणि आता ह्या घीमध्ये टाकायचं आहे. आता आपल्याला हा परतून घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये, ह्या घीमध्ये सगळा असा परतून घ्यायचा आहे. तर हा आपल्याला या घीमध्ये असा पाच मिनिटापर्यंत परतून घ्यायचा, कारण कसं त्याचा कच्चा वास असतो ना, तो जायपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. हे बघा आता कसं भोपळ्याला हे पाणी सुटत चाललंय. हे पाणी थोडं सुकं होईपर्यंत तिथपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे, पाणी सुकं होईपर्यंत. गावाकडे तर हे चुलीवरती शिजवतात ना गूळ टाकून, म्हणजे आमच्या घरी बनायचा, आमच्या घरी म्हणजे सगळ्या आमच्या इकडे कोकणामध्ये हा पदार्थ खातातच बनवून वर्षांनी. कसे आपले स्वतःचे स्वतः लावतात आपल्या परसावामध्ये आणि मग भोपल्या लागले का मग काढायचे आणि वर्षांनी एकदा तरी हा ही पेवशी, गावाकडे पेवशी म्हणतात, ही पेवशी बनवून खातात. मग माझी आई काय करायची, रात्रभर हा भोपळा लाकडाची मोठी मोठी लाकडं लावायची आणि चुलीवरती हे शिजवायची. ह्याचा कलर पूर्ण चेंज होई होईपर्यंत तो शिजवून घ्यायची, म्हणजे लाल होईपर्यंत तो शिजवायचा आणि मग सकाळी तो खायचा, आम्हाला द्यायची खायला हा भोपळा. तर इथं काय चूल नाही, आपल्या गॅसवर आहे. आणि हा कसा पटकन इथं शिजतोय, कारण कसं गॅसवर आहे आणि शिजायला पण हलका असतो हा भोपळा. पण ह्याचा थोडा कलर चेंज झाला पाहिजे, म्हणजे लालसरपणा ह्याला आलाच पाहिजे, तेव्हा मग समजायचं शिजला म्हणून. आता हा बघा इथपर्यंत आपला भोपळा शिजलेला आहे. आता आपल्याला गूळ घालून घ्यायचा आतमध्ये. बारीक करून गूळ घेतलेला आहे मी. इथे आपल्याला साखरेचा नाही वापर करायचा, गुळामध्येच बनवायचा आहे. साखरेमध्ये पण करतात, पण मी ज्या गुळामध्ये करते.
तर हे बघा, आपला गूळ ह्याच्यामध्ये एकजीव झालेला आहे. आता आपल्याला बाकीच्या काय वस्तू आपण घेतल्यात त्या टाकायच्यात ह्याच्यामध्ये. तर दुधी बोललं तर काय काय मुलं खात नाही ना, दुधीची भाजी करा काय करा ते खात नाही. तर जर अशा पद्धतीने जर आपण मुलांना जर खायला दिलं तर ते आवडीने खातील. काय काय मोठी मोठी मुलं पण खात नाही हे असा, म्हणजे भोपळ्याची भाजी केली नाही तर कुठं वड्या केल्या, कोणाला आवडतात कोणाला नाही आवडत. माझ्या घरात पण तसंच होतं, माझ्या मुलांना पण हे आवडत नाही, म्हणजे अशी भाजी केली तर ते खात नाही. म्हणून मी हे असा हा हलवा करून त्यांना खायला देते. आता हा हलवा केला ना ते लोक आवडीने खातील, म्हणून मी असं बनवते. ही रेसिपी माझ्या आईची आहे, मी आज तुमच्याकडे शेअर करते. तुम्ही पण बनवा, तुमच्या मुलांना खायला द्या. इथपर्यंत जर व्हिडिओ बघत असाल तुम्ही तर व्हिडिओला लाईक जरूर करा. आता याच्यामध्ये आपल्याला पुढचं साहित्य घेतले ते टाकायचं आहे. आणि हो, दालचिनी ना एवढा तुकडा तरी तुम्ही त्याच्यामध्ये टाका ह्या हलव्यामध्ये, खूप त्याला टेस्ट चांगली येते. आणि हे आपण काय ड्रायफ्रूट घेतलेत म्हणजे काजू बदाम, ते पण मी त्याच्यामध्ये टाकून घेते आता. आणि वेलची पावडर दोन चमचे घेतले, ती टाकून घेते. तर ही वेलची पावडर आहे ना मी साखरेमध्ये बारीक करून घेतलेली आहे, म्हणून ती जरा ती व्हाईट कलरची दिसते. आणि हे खोबरं आहे ना ते पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने तुम्ही हा हलवा करून बघा, तुमच्या मुलांना पण आवडेल. मुलांना काय मोठ्या माणसांना पण हा हलवा आवडेल. तुम्ही करा ह्या पद्धतीने. आणि दोन जर भोपळे घेतले ना त्याला अर्धा किलो गूळ बरोबर आहे माप त्याचं, तो प्रमाण बरोबर होईल. आता हे पाणी थोडं कमी झालं ना का आपल्याला ह्याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. मग ते दूध किती लागणार आहे ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर बघू शकता आपला हलवा हा बघा इथपर्यंत शिजलेला आहे. गुळाचं पाणी पण पूर्ण आटून गेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. तर मी इथे दोन कप दूध टाकते, म्हणजे अर्धा लिटर दूध मी ह्याच्यामध्ये टाकले. आता हे दूध आहे ना हे पण आपल्याला ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. हे बघा असं एकजीव करून घ्यायचं आणि बारीक गॅसवर आपल्याला हलवा हा शिजवायचा आहे. मी इथे एक लिटर दूध गरम करायला ठेवलेलं, अर्धा लिटर मी घेतले, अर्धा लिटर बाकी आहे अजून. आता बघूया ह्याच्यामध्ये किती आपला हलवा शिजतोय. लागलं तर परत आपण टाकू देत एक कप. तर हे झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे.
हे बघा, अशा प्रकारे आपला हलवा इथपर्यंत शिजलेला आहे. हा बघा, आता आपण अजून एक कप ह्याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. म्हणजे दोन भोपळे, अर्धा किलो गूळ आणि एक लिटर दूध हे आपल्या हलव्याला लागले. हे आता थोडं राहिलेलं आहे ते पण टाकून घेते. आणि आता आपल्याला एवढ्यातच हा हलवा शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे एक लिटर दूध पूर्ण लागले आपल्याला. आता हे एकजीव करून परत शिजवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हा आपला दुधीचा दाणेदार हलवा तयार झालेला आहे. हा बघा, तर अशा प्रकारे आपला दुधीचा हलवा तयार झालेला आहे. तुम्ही पण घरी ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तो कसा झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघत राहा, ही माझी विनंती आहे तुम्हाला. पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपी संगाती. तोपर्यंत धन्यवाद.